नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकास सांडी, रघुनायका सारखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. या ठिकाणी समर्थ सांगतात की एवढं प्रपंचात नामर्दासारखं काय भीतोस? संसारात तर पडला आहेस, त्यातून सुटका होत नाही, मग नुसती भीती मनात बाळगून काय उपयोग? त्याऐवजी तू धीराने वागला पाहिजेस, धीर धरला पाहिजेस व धाकाला म्हणजेच भीतीला मनातून काढून टाकले पाहिजे. कारण रघुनायकासारखा स्वामी, त्याचा वरदहस्त तुझ्या मस्तकी आहे. गीतेमध्येही भगवंत अर्जुनाला हेच सांगतात. माणसाला लाभलेल्या दैवी संपत्तीत एकूण 26 सद्गुण येतात आणि त्यातला पहिला आणि अगदी मूळ पाया अभय या सत्वगुणाचा आहे. 16व्या अध्यायात भगवंत सांगतात, अभयं सत्वसंशुद्धी ज्ञानयोग व्यवस्थिती दानंदमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम. भय म्हणजे काय की मला काहीही गमवावे लागले किंवा माझ्यावर काही संकट येईल याच्यामुळे अंतःकरणात जी कातरता, धाकधूक असते तिला भय म्हणतात. भर्तृहरीने सुंदर उदाहरण वैराग्य शतकात दिले आहे या भयाचे. भोगे रोगभयं कुले च्युतिभयं वित्ते नृपालाद्वयं मौने दैन्यभयं बले रिपुभयं रूपे जराया भयं शास्त्रे वादिभयं गुणे खलभयं काये कृतान्ताद्वयं सर्वं वस्तु भयान्वितं भुवि नृणां वैराग्यमेवाभयम्. वैराग्य एकमेव आहे की ज्याला कसलेही भय नाही. समर्थही हेच सांगतात की तू अभय सद्गुण धारण कर, भीती सोडून दे, कारण प्रत्यक्ष परमेश्वर तुझ्याबरोबर आहे, त्याचे आशीर्वाद तुला मिळणार आहेत. त्यामुळे तू प्रपंचाची भीती बाळगू नकोस व मृत्यूचीही भीती बाळगू नकोस, कारण दंडधारी म्हणजे यमराज जरी कोपला तरी अशा भक्तांवर सुद्धा तो भगवंत दया करतो, त्यांची उपेक्षा करीत नाही. त्यासाठी तू विश्वास ठेव व सदैव त्याची भक्ती कर. भगवंताची भक्ती भीतीपोटी नको तर प्रेमापोटी कर.
बऱ्याचदा आपण देवाचा कोप होईल म्हणून पूजा, व्रतवैकल्य करतो. हे योग्य नाही. देव कधी भक्तांवर रागवत नाही. आपण त्याच्याप्रती प्रीती धरली हेच महत्त्वाचे आहे. भगवंताचा वरदहस्त तेव्हाच आपल्याला लाभतो जेव्हा आपण त्याची भक्ती करतो व त्याला अनन्य भावे शरण जातो, त्याच्यावर श्रद्धा ठेवतो. श्रद्धेने केलेली उपासना आपल्याला निश्चितपणे पावते व त्यासाठी भयमुक्त होऊन परमेश्वरावर विश्वास ठेवून व तोच करता करविता आहे ही भावना मनामध्ये दृढ करावी. या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्याला धीर दिलेला आहे व आश्वस्त केलं आहे की भगवंत तुमच्या पाठीशी आहे व तोच तुमच्या प्राणामध्ये मृत्यूपासून संरक्षण करील. याचा अर्थ तो आपल्याला अमर करेल असं नाही, तर मृत्यूच्या फेऱ्यातून व आपोआपच जन्माच्या फेऱ्यातून सुटका करेल. कारण मृत्यूच नसेल तर पुन्हा जन्म कुठून होणार? म्हणजेच तो आपल्याला मोक्षाचा मार्ग दाखवेल असे समर्थांना सांगायचे आहे. जय जय रघुवीर समर्थ.